ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नाशिक रोड येथून आलेल्या दोन मुले व तीन मुलींचा भावली धरणात बुडून मृत्यू. इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात पाच जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली असून यामध्ये तीन मुली व दोन मुलांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी. मंगळवार दिनांक 21 नाशिक रोड येथील गोसावीवाडीतील एकाच कुटुंबातील काही जण MH 15 JA 2961 Bhavli धरण परिसरात फिरण्यासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास यातील काही तरुण आंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता बुडत असल्याचे पाहून त्यांना वाचवण्यासाठी इतर तीन जणांनी पाण्यात उड्या मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना वाचवण्याच्या नादात हे सर्वच पाच जण बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक आदिवासी तरुणांनी उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र यात सर्वांचा मृत्यू झाल्याने या सर्वांना पाण्याबाहेर काढण्यात आले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी धाव घेऊन मदतकार्य करत हे सर्व मृतदेह जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या मोफत रुग्णवाहिका, ठाकूर रुग्णवाहिका व 108 रुग्णवाहिकेतून इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहे. या दुर्घटनेत अनस खान दिलदार खान वय 17 वर्ष, नाझिया इम्रान खान वय 15 वर्ष, मिजबाह दिलदार खान वय 16 वर्ष, हनीफ अहमद शेख वय 24 वर्ष, इकरा दिलदार खान वय 14 वर्ष या सर्वांचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेमुळे गोसावीवाडी शोककळा पसरली. नातेवाईकांनी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती.